तुम्ही भिडा किती मला लाडा किती, द्या द्यायचा जेवढा त्रास द्या. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास.
नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम खतरनाक झाला आहे. आता दोन दिवसाचे गॅप नंतर व्हिडिओ टाकले, तर मित्रांनो सॉरी. तर मित्रांनो आपल्याला रेग्युलर व्हिडिओ मी टाकायचा प्रय प्रयत्न करतो, पण तुम्ही सपोर्ट नाही दाखवत. तर मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब ठोकून सोडा मित्रांनो. तर मित्रांनो आता मी व्ही पी एन कनेक्ट करला, तुम्हाला कॅपकट मी कॅपकट मित्रांनो टेलिग्राममध्ये दिलं आहे. नो इंटरनेट काही म्हणणार नाही, एकदम खतरनाक चालणार. न्यू प्रोजेक्टमध्ये जायचं मित्रांनो, मी तुम्हाला एक व्हिडिओ देतो, काय म्हणजे बीटचा व्हिडिओ देतो, ते तुम्हाला काय करायचं आहे ॲड करून घ्यायचं अशा प्रकारे. इथे एकदा क्लिक करून अशा प्रकारे होऊन जाईल. आता मेन म्हणजे मित्रांनो त्या व्हिडिओला एकदा क्लिक करून घ्यायचं तुम्हाला, तर खाली अशा वेळी एक्झॅक्ट ऑडिओ म्हणजे ते व्हिडिओ असेल तर ते आपोआपच ऑडिओमध्ये कन्वर्ट होऊन जाईल. आता मित्रांनो जो बीट पाच आहे ते बीटप्रमाणे कट्स कसं करायचे ते तुम्हाला सांगतो. हे बघा मित्रांनो, इथं वन नाही तर आपल्याला टू यायची वाट बघायचं काय, टू आलं मित्रांनो त्या इथं क्लिक करायचं आहे, बरोबर स्लिप्ट करून घ्यायचं आहे. स्लिप्ट झाल्यानंतर इथं बरोबर आणि स्लिप्ट म्हणजे तीन आल्यावर स्लिप्ट करून घ्यायचं आहे. चार आले मित्रांनो इथं आणि स्लिप्ट, आणि पाच आल्यानंतर आणि स्लिप्ट, अशा प्रकारे पाच बीट झाले. आता जे काय फर्स्ट आहे तिथं जाईल, थोम थोडंसं तुम्हाला इकडे जायचं आहे, ते तुम्हाला एक कॉ कॉपीच्या बाजूला एक डुप्लिकेट एक म्हणजे रिप्लेसचं ऑप्शन भेटून जाईल, तिथं जायचं तुम्हाला जे काय मॉडेल फोटो आहे ते ठेवून झूम मारून घ्यायचं अशा प्रकारे. तसंच करून मित्रांनो तुम्हाला पाचही फोटोला अशा प्रकारे रिप्लेस तर करून घ्यायचे आहेत. मित्रांनो जोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केला तर तुम्ही मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो आपण अशा प्रकारे ॲड करून घेतलं. तुम्हाला एकदा इथनं बॅक यायचं आहे, ओव्हरलेवर जायचं आहे, ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आहे. आता मेन म्हणजे मित्रांनो तुम्हाला दोन पी एन जी होतो, त्यातला फर्स्ट पी एन जी तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. आणि असंच मित्रांनो झूम वगैरे काय करायचं नाही, असं सेम बरोबर तुम्हाला वर घेऊन जायचं आहे. आणि जे काय हे काय आहे तुम्हाला आता जे काय बीट आपलं दोन येतं आहे तिथपर्यंत घेऊन जायचं आहे, इथपर्यंत येतं आहे तिथं येऊनच थांबायचं आणि ॲड ओव्हरले आणि जायचं आहे. आणि एक पी एन जी देतो ते तुम्हाला ॲड करून घ्यायचं. आणि जे काही हे काय पी एन जी असतात ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये भेटून जाईल, ते तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता. आता मित्रांनो हे बी तुम्हाला शेवटपर्यंत खेचून घ्यायचं आहे काय. आता मित्रांनो तुम्हाला मी इफेक्ट्स आणि ॲनिमेशन सांगतो काय कुठले कुठले ॲड केले.
मित्रांनो आता फर्स्ट म्हणजे जे का आपला पहिला फोटोला आपण बीट नंबर एकला आपण ॲनिमेशनमध्ये जाऊन कुठले ॲड केले म्हणजे मित्रांनो इथं बघा इन आउट कॉम्बो तीन आहेत. आपण इथं कॉम्बोमध्ये जायचं तुम्हाला सिम्पली. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर हे बघा डिस्क्रॉट राईट अशा प्रकार आहे, ते तुम्हाला फर्स्ट ॲड करून घ्यायचं आहे आणि त्या फोटोलाच क्लिक करून ॲडजस्टमध्ये जायचं आहे. सॅच्युरेशन आहे ना मित्रांनो, हे तुम्हाला मायनस करून घ्यायचं आहे म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट फोटो होऊन जाईल. आता मित्रांनो दुसरा बीट नंबर दोन, बीट नंबर दोनमध्ये आपण मित्रांनो तर रॉक इफेक्ट ॲड केला, तुम्ही बघू शकता त्याचं नाव. आता मित्रांनो बीट नंबर तीन, तीनमध्ये इन आउट कॉम्बोमध्ये ॲड केला मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही नाव मित्रांनो बघून घ्या. आता मित्रांनो बीट नंबर चार, बीट नंबर चारमध्ये मित्रांनो रॉक इफेक्ट ॲड केले. तर मित्रांनो लास्ट अँड बेस्ट आहे beat number five in out कॉम्बोमध्ये आहे मित्रांनो, ते सेम मगाशी ॲड केले तेच ॲड केले. आता मित्रांनो व्हिडिओ आपला संपूर्ण झाला आहे. व्हिडिओ इझिली तुम्ही इथं जाऊन एक्सपोर्ट करू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता भेटूया मित्रांनो उद्याच्या व्हिडिओला.